नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण विभागीय आयुक्त यांचे कार्यालय अमरावती नगरपालिका प्रशासन शाखा बायपास रोड कॅम्प अमरावती या ठिकाणी शहर समन्वयक म्हणजे सिटी कोऑर्डिनेटर स्वच्छ महाराष्ट्र अभियान यामध्ये कंत्राटी तत्वावरील पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याबाबतच आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे शहर समन्वयक, यालाच सिटी कोऑर्डिनेटर असं देखील म्हणतात. ही कंत्राटी तत्वावरील पदभरती आहे. यासाठी एकूण पंचावन्न जागांसाठी भरती केली जाणार आहे आणि अकरा महिन्याच्या नेमणुकीकरता कंत्राटी तत्वावर ऑफलाईन पद्धतीने या सदर पदासाठी अर्ज पात्र उमेदवारांकडून मागविण्यात येत आहेत. ही अर्ज प्रक्रिया जी आहे ती एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयीन वेळेत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, आता पदाचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे शहर समन्वयक सिटी कोऑर्डिनेटर, एकूण जागा पंचावन्न. शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे त्यांनी की बीई बीटेक कोणत्याही शाखा, B architect, B planning, B S C कोणतीही शाखा. जर हे शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे असतील तर तुम्ही शहर समन्वयक सिटी कोऑर्डिनेटर या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी अनुभव मागितलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्था नागरी कार्यालयाशी निगडीत कामाचा किमान सहा महिन्याचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर वयोमर्यादा देण्यात आलेली आहे कमाल पस्तीस वर्ष. शहर समन्वयक म्हणून अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारास अनुभवा इतकी वयोमर्यादा शिथिल करता येईल. मानधन प्रतिमहा रुपये पंचेचाळीस हजार रुपये आणि अकरा महिन्याचा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट केला जाणार. कंत्राटी पद्धतीची ही पदभरती आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता हे जे अर्ज निघालेले आहेत शहर समन्वयक सिटी कोऑर्डिनेटर या पदासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही कुठे अर्ज करणार आहे? नगरपालिका प्रशासन विभाग, दुसरा माळा, जुनी इमारत, विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती या ठिकाणी अर्ज तुम्हाला जमा करायचे आहेत, सबमिट करायचे आहेत. स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून कोणत्याही पोस्टाने किंवा कुरिअरने अर्ज जमा करायचा नाहीये. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत. आणि या अर्जासोबत तुम्हाला तुमच्या शैक्षणिक कागदपत्र जोडायचे आहेत छायांकित, आणि त्या छायांकित कागदपत्रांवर सेल्फ अटेस्टेड करून ते कागदपत्र त्या ठिकाणी फॉर्म सोबत जोडून जमा करायचे आहे. तर पहा मित्रांनो, हा अर्ज दिलेला आहे, सोबतच या जाहिरातीमध्ये हा अर्ज व्यवस्थितरित्या तुम्ही भरायचा आहे. त्यासाठी लागणारे आवश्यक शैक्षणिक कागदपत्रे जोडायचे आहेत आणि एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत दिलेल्या पत्त्यावर तो अर्ज नेऊन सबमिट करायचा आहे. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ पुन्हा एकदा वाचायचा असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा पी डी एफ मी दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि सदर पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी वाचता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.